नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे राधाराणीचे पाय एक सुंदर कथा आणि एका संताची भक्ती एवढी की श्रीकृष्ण स्वतः आले त्यांना वाचवायला. तर विमलाला राम आणि श्याम अशी दोन मुले होती. लहानपणापासूनच रामचा एक हात एक पाय वाकडा होता आणि चेहरासुद्धा वाकडा होता, पण श्याम तितका चपळ आणि हुशार होता. राम बोलायला शिकला होता तेव्हापासून तसे त्याला बोलता येत नव्हते. तो एक एक शब्द बोलण्यात खूप वेळ घ्यायचा, पण जे काही थोडे बहुत बोलायचा तो जास्त बोलायचा ते राधाराणीचे पाय. त्याच्या ओठांवर फक्त हे शब्द राहिले. तो एकच शब्द दिवसातून 2-4 वेळा सांगायचा आणि तो शब्द पुन्हा पुन्हा सांगायला त्याला बराच वेळ जायचा. रात्री झोपतानासुद्धा कळत नव्हते की त्याला असे कोणते स्वप्न पडायचे की तो अचानक जागा व्हायचा आणि जोरजोरात रडायला लागायचा आणि तो फक्त राधाराणीचे पाय एवढेच म्हणत असे. त्याच्या घरचे लोक खूप अस्वस्थ असायचे. काय बोलतो हे कळतच नव्हते. एकदा स्वप्न बघून त्याची झोपच उडाली तर त्याला पुन्हा झोप काही येत नाही. सकाळी त्याची आई त्याच्याकडे गेली. तोपर्यंत तो रडत रडत वाईट अवस्थेत होता. त्यामुळे त्याची आई खूप दुःखी झाली. तिला वाटले, माझ्या मुलाला काय बोलायचे आहे ते मला कळत नाही, कारण तो नीट बोलू शकत नाही आणि स्वतःचे बोलणे समजावून सांगू शकत नाही. एके दिवशी रामची मावशी त्याच्या घरी आली तेव्हा रामच्या आईने तिला तिच्या समस्या सांगितल्या. तर रामची मावशी म्हणाली, त्याला राधाराणीबद्दल काही बोलायचे आहे, तू त्याला एकदा बरसानाला घेऊन जा, कदाचित तिथे जाऊन त्याला शांतता मिळेल. हे ऐकून रामची आई म्हणाली, तू माझ्यासोबत येशील का? मी बरेच दिवस तिकडे गेले नाही. लग्न झाल्यावर मला बरसानाला जाता आले नाही. आता तू असं म्हणत असशील तर मी नक्की जाईन. तुझ्यामुळे मी राधाराणीला पाहू शकेन. त्यानंतर बरसानाला जाण्याची तयारी सुरू झाली. सर्वजण खूप आनंदात होते. दुसऱ्या दिवशी रामची मावशी आणि त्याची आई रामला बरसानाला घेऊन गेले आणि श्याम त्याच्या वडिलांकडे राहिला. बरसानाला पोहोचताच रामचा चेहरा आनंदाने फुलला, जणू तो त्याच्या गंतव्यस्थानी पोहोचला आहे. राम बरसानाच्या मंदिराच्या पायऱ्या अतिशय हळूहळू चढत होता, कारण त्याचा एक पाय वाकडा होता, त्यामुळे त्याला चढणे थोडे अवघड जात होते. कदाचित बरसाना येथे काही उत्सव चालू असेल, त्यामुळे पायऱ्यांवर खूप गर्दी होती.
रामची आई आणि मावशी त्याला पकडून मोठ्या कष्टाने पायऱ्या चढवत होत्या. पण राम खूप लवकर थकला. तेव्हा रामने हातवारे करून सांगितले की तुम्ही दोघे वर जाऊन मंदिराच्या प्रांगणात बसा, मी हळूहळू येईन. रामची मावशी म्हणाली, ठीक आहे, आम्ही तुझी वाट मंदिराच्या प्रांगणात वरच्या मजल्यावर पाहू. तर रामने हात दाखवून हो म्हणाला. आता राम हळूहळू आणि मोठ्या कष्टाने काठाचा आधार घेत पायऱ्या चढू लागला. तिथे अनेक लहान मुली प्रत्येकाच्या कपाळावर राधाराणीचा टिळक लावत होत्या. तेवढ्यात एक लहान मुलगी रामकडे आली आणि म्हणाली, तू वाकडा कसा चालला आहेस? इथे वाकड्या लोकांचे काम नाही. इथे फक्त एकच वाकडे माणूस आहे, ते म्हणजे आमचा नंदलाल कान्हा कृष्ण मुरारी. त्याच्याशिवाय इथे कोणीही वाकडा राहू शकत नाही. असे म्हणत त्यांनी रामच्या चेहऱ्यावर राधाराणीचा टिळक लावला. त्यांनी प्रथम रामच्या कपाळावर आणि नंतर दोन्ही गालावर चंदन मिश्रित राधे राधे टिळक लावला. चंदनाची शीतलता त्याच्या चेहऱ्यावर जाताच लिहिलेले राधे राधे हे वाकडे शब्द हळूहळू सरळ होऊ लागले आणि काही वेळातच रामचा चेहरा सरळ झाला. रामला आश्चर्य वाटले आणि मग तो कुतूहलाने खुश होऊन म्हणाला, राधाराणीचे पाय. पण आता तो अडखळत बोलत नव्हता. त्याच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळले. आता त्याला पुन्हा बोलायचं होतं, राधाराणीचे पाय. पण आनंदाचे अश्रू त्याच्या घशात अडकले होते, त्यामुळे तो तिच्याशी बोलू शकत नव्हता. मुलगी हसत त्याच्या पुढे गेली. ती त्याच्या 2-4 पावले पुढे चालत होती. तेवढ्यात अचानक अतिशय सुंदर घागरा चोळी घातलेल्या मुलीचा घागरा पायात अडकला आणि ती अचानक पायऱ्यांवरून खाली पडू लागली. राम तिच्या मागून चालत होता. तेवढ्यात अचानक राम पूर्ण ताकदीने तिच्याकडे धावला आणि त्याने मुलीचा हात आपल्या हातांनी पकडून तिला पडण्यापासून वाचवले. तेव्हा ती मुलगी अचानक हसली आणि म्हणाली, अरे वाकड्या, तू तर सरळ झालास. रामने अचानक त्याच्या स्वतःकडे आश्चर्याने पाहिले आणि त्याचे पाय आणि हात पूर्णपणे सरळ झाले होते. त्याने आश्चर्याने मुलीकडे पाहिले आणि मग फक्त राधाराणीचे पाय.
हे ऐकून ती मुलगी म्हणाली, तू सारखे राधाराणीचे पाय पुन्हा पुन्हा म्हणत राहतो, म्हणून मी तुला राधाची ओळख करून देते आणि तुला तिचे पायही दाखवते. असे म्हणत मुलीने त्याचा हात धरला आणि त्याला मंदिराच्या प्रांगणात नेले. मंदिरात खूप गर्दी होती. मंदिराचे दरवाजे बंद होते. तेथे भाविक एकत्र कीर्तन करीत होते. कीर्तनात राम आणि मुलगी राधे राधेच्या तालावर नाचू लागले. मंदिराच्या प्रांगणात रामची आई आणि मावशी बसल्या होत्या. पण रामचा चेहरा, सरळ पाय आणि गालावर लिहिलेल्या राधे राधेमुळे त्यांना राम ओळखता आला नाही. पण मोठ्या आस्थेने ते रामची वाट पाहत होते. पण राम त्या मुलीसोबत नाचत होता आणि आता ती मुलगी रामचे दोन्ही हात धरून नाचू लागली. गोल फिरत असताना दोघेही राधे राधेचा जयघोष करत होते आणि अचानक खूप वेळ गोल फिरल्यामुळे राम चक्कर येऊन खाली पडला. अचानक तो मुलीच्या पायाजवळच पडला आणि आश्चर्यचकित झाला आणि त्याने मुलीचे पाय पाहिले. हे तेच पाय होते जे अनेक वर्षांपासून त्याच्या स्वप्नात येत होते आणि त्यांना पाहताच तो म्हणाला, राधाराणीचे पाय. आता त्याला फक्त पायाला स्पर्श करायचा होता. त्यानंतर काही भक्त त्या मुलीच्या आणि रामाच्या मध्ये आले आणि मुलगी त्यांच्या मागे गेली. राम उठला, जोरात हाका मारू लागला, राधाराणीचे पाय, राधाराणीचे पाय. पण त्याला ती मुलगी कुठेच दिसली नाही. पण तो पळतच मंदिरात गेला आणि जोरजोरात हाक मारू लागला, राधाराणीचे पाय, राधाराणीचे पाय. हे शब्द ऐकून त्याची आई आणि मावशी रामकडे पाहू लागली. त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू केला. राम हे शब्द बोलत आहे म्हणजे हाच राम आहे. मग तिने रामला ओळखले आणि ती त्याच्या जवळ आली आणि म्हणाली, अरे राम, तू कसा बरा झालास? तू आता बोलू शकतोस. पण रामला भानच नव्हते. त्याने आईला धरून जोमाने हलवायला सुरुवात केली आणि म्हणाला, आई, इतक्या वर्षात मला स्वप्नात जे पाय दिसायचे आज मला तेच पाय दिसले. पण मुलगी कुठे गेली ते कळले नाही. ती माझी राधाराणी होती, ती माझी राधिका होती, असे म्हणत तो मंदिरात जोरजोरात ओरडू लागला. राधाराणी, राधे, तू कुठे आहेस? मला तुझे पाय बघायचे आहेत. तो एवढ्या मोठ्याने ओरडत होता, एवढ्या मोठ्याने रडत होता की मंदिरात आलेले सर्व भक्त त्याच्याकडे बघत होते. आणि त्याचा इतका दयनीय आक्रोश ऐकून सर्व श्रीकृष्ण प्रेमींच्या डोळ्यात अश्रू तरळत होते. तो किती मोठा भक्त आहे.
राधाराणीला इतक्या प्रेमाने हाक मारणारा राम प्रत्येक कोपऱ्यात जाऊन राधाचा शोध घेऊ लागला, मात्र ती कुठेच सापडली नाही. तो पुन्हा पुन्हा जायचा आणि आईला धरून म्हणायचा, आई, मला माझ्या राधाला भेटायचे आहे, मला तिचे पाय पुन्हा पाहायचे आहे. पण त्याच्यासोबत आईही रडत राहिली. तीही त्याला गप्प करण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात मंदिरातील एक म्हातारी बाई त्याला पकडते आणि म्हणते, बेटा, कोणाला शोधतोस? तर तो म्हणाला, माझ्या राधाला. तर ती म्हणाली, इथे कुठे शोधतोयस, बघ समोर नंदलालसोबत तुझी राधा आहे, तिथे मंदिरात जा. राम डोळे पुसत मंदिराच्या दिशेने गेला आणि पाहिले की राधा नंदलालसोबत उभी आहे. जेव्हा रामने राधाचे पाय पाहिले तर ते त्या मुलीचे पाय होते आणि हे तेच पाय आहे जे त्याला स्वप्नात दिसत होते. तो जोरजोरात उडी मारून म्हणू लागला, राधाराणीचे पाय, राधाराणीचे पाय. आणि तो गोल गोल फिरू लागला आणि राधाराणीचा जय जयकार करू लागला. त्याचवेळी त्याने राधाला आपल्याकडे बोलवण्यास सुरुवात केली. तेव्हा अचानक राधाराणीच्या गळ्यातून हार निघून रामच्या गळ्यात पडला. हे दृश्य पाहून मंदिरात उभे असलेले सर्व भक्त रामची भक्ती आणि राधाराणीचा स्नेह पाहून भावूक झाले आणि मोठ्याने राधे राधेचा जयघोष करू लागले. तर मित्रांनो, आता बघूयात भक्तीत तल्लीन होऊन भान विसरणारा भक्त, त्याचा जीव कसा वाचला ते बघूयात. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. एकदा एक म्हातारा नदीकाठावरून जात होता. तेव्हा त्यांनी पाहिले की एक कासव नदीतून बाहेर काठावर आले. कासव नुकतेच पुढे सरकले होते. तेव्हा एक विंचूही त्याच काठावर उडी मारून कासवाच्या पाठीवर बसला. कासव पुन्हा नदीच्या आत गेले आणि पोहू लागले. म्हातारा हा सगळा उपक्रम मोठ्या आश्चर्याने पाहत होता. त्या दोघांना पाहून म्हाताऱ्याने त्यांचा पाठलाग करण्याचे ठरवले. नदीच्या काठावरून तो त्यांच्या मागे गेला. काही अंतर गेल्यावर नदीच्या दुसऱ्या काठावर कासव थांबले. तो म्हाताराही नदी पार करून त्या दोघांपासून काही अंतरावर उभा राहिला. काठावर येताच विंचू कासवाच्या पाठीवरून उडी मारून दुसऱ्या काठावर चढला आणि पुढे सरकला. म्हातारा पुन्हा विंचवाचा पाठलाग करू लागला. पुढे गेल्यावर एक साधू डोळे मिटून भक्तीत तल्लीन होऊन बसलेले दिसले. त्या साधूंना आपल्या आजूबाजूचे भान नव्हते. तो विंचू हळूहळू त्या साधूकडे सरकत होता. म्हाताऱ्याने विंचूला साधूकडे जाताना पाहिले तेव्हा त्यांना चावणार आहे का काय असा प्रश्न पडला. त्यामुळे मी पटकन माझ्या काठीने त्याला मारून त्यांना वाचवायचे.
पण थोडं पुढे सरकताच त्यांना दिसले की पलीकडे एक खूप मोठा विषारी साप वेगाने त्या साधूकडे सरकत होता. जोपर्यंत साप त्यांच्यापर्यंत पोहोचला तोपर्यंत विंचूही तिथे पोहोचला. त्या सापाला त्या साधूला दंश करायचा होता. तो विंचू त्या सापाजवळ गेला आणि त्याने त्याला डंख दिला. विंचवाच्या विषामुळे साप काही क्षणातच बेशुद्ध झाला. डंख मारल्यानंतर विंचू तिथून पुढे सरकला. काही वेळाने साधूने त्यांचे डोळे उघडले. मग म्हाताऱ्याने त्यांना सारी कहाणी सांगितली. कासवाने विंचूला पाठीवर कसे बसवले आणि नदीच्या पलीकडच्या बाजूने कसे आणले. मग त्या विंचूने त्यांचे सापापासून संरक्षण कसे केले. त्या साधूला तो साप बेशुद्ध पडलेला दिसला. त्या वृद्धाचे सर्व बोलणे ऐकून त्या साधूचे डोळे भरून आले. त्याने आपले हात जोडले आणि प्रभूचे आभार मानले. तेव्हा साधूसमोर श्रीकृष्ण प्रकट झाले आणि आपल्या भक्ताला म्हणाले, वत्सा, जेव्हा तो म्हातारा जो आपल्या ओळखीचाही नव्हता तो तुम्हाला वाचवण्यासाठी काठी उगारण्याचा विचार करू लागला. मग तुम्ही माझ्या भक्तीत तल्लीन होतात. मग माझी काठी तुम्हाला वाचवायला कशी तयार नसेल? जेव्हा तुम्ही माझ्या भक्तीत मग्न आहेत तेव्हा मी तुम्हाला एकटे कसे सोडू? जे माझ्यावर शुद्ध अंतःकरणाने आणि कोणत्याही शंकेशिवाय भक्ती करतात त्या खऱ्या भक्ताला मी कधीच एकटे सोडत नाही. मी नेहमी त्याच्यासोबत असतो. म्हणूनच मित्रांनो, भक्ती करणे आपल्या हातात आहे आणि विश्वास ठेवणे आपल्या हातात आहे. मग देव कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपले रक्षण करतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. RD स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या कथेमध्ये.